मित्रांनो नमस्कार. roj ek navin vishay मध्ये मी Sachinbhau Kadam आपलं सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे गोव्यातील लोकांना कॅसिनोमध्ये बंदी का होती? बघा मित्रांनो, कॅसिनो तुम्हाला ऐकून माहित असेल तमाम लोकांना की तमाम महाराष्ट्र राहू दे नाही तर देशातल्या कुठल्याही राज्यातली अनेक मुलं बर्बाद झाली, अनेक कुटुंब बर्बाद झाली, अनेकांच्या इस्टेटी सगळ्या गेल्या, अनेकांच्या शेत जमिनी गेल्या, अनेकांनी आत्महत्या केल्या, अनेकांच्या घराची वाट लागली. त्याचं कारण म्हणजे कॅसिनो. गोव्यामध्ये पणजी या ठिकाणी समुद्रामध्ये कॅसिनो असतात. अनेक प्रकारचे कॅसिनो आहेत. आता ऑनलाईन कॅसिनो गेम पण चालू झालेले आहेत. आपल्या सांगलीतील जर विचार केला तर शेकडो लोक या कॅसिनोमध्ये जाऊन जाऊन बर्बाद झाले. आणि गोव्यामध्येच कॅसिनो असताना गोवा राज्याच्या सरकारनं निर्णय घेतला होता, जेव्हा पर्रीकर सरकार होतं की तेव्हा गोव्यातल्या लोकल लोकांना त्या कोणत्याही कॅसिनोमध्ये एंट्रीज नव्हती. त्याचं कारण काय होतं? ते हुशार आहेत की गोवा राज्यामध्ये गोवा राज्यातलीच लोक जर कॅसिनोमध्ये आले तर ते लोक खेळून सगळे पैसे घालवून बर्बाद होऊनच घरला जाणार आहेत. आणि जर का राज्यातलीच लोक बर्बाद व्हायला लागली तर मुळात राज्य छोटं आहे सांगली जिल्ह्या एवढं, आणि या जिल्ह्यामध्ये पुन्हा उद्रेक झाला तर हे कसिनोज बंद करावं लागतील. त्यापेक्षा राज्यातल्या लोकांना बंदी घालायची आणि देशातल्या सगळ्यांनी त्या गोव्यात यायचं आणि सगळ्यांनी स्वतःला लुटून घेऊन निघून जायचं. म्हणजे बाहेरच्या राज्यातल्या मनुष्य तिथं काहीच करू शकत नाही. हे बाहेरच्या राज्यातल्या लोकांना समजत नाही. मूर्ख लोक आहात. मी रागाने बोलतो तुम्हाला की गोवा राज्य सोडून बाहेरच्या लोकातली लोक जी या कसिनोमध्ये जातात हे खरंच मूर्ख आहेत. मित्रांनो, तुम्ही तुमची घरं दारं सगळी बर्बाद केलेली आहेत, सगळ्या इस्टेटी घालवलेली आहेत, सगळं सोनं नाणं अडका पैसा अडका सगळं तुमचं गेलेलं आहे, तरी पण अक्कल शून्य आहात. आता बघा उलट झालं. आता नवीन सरकार आलं गोव्यामध्ये, तर ह्या वेळेला लोकांनी काय केलं, 4-5 वर्षापूर्वी आम्ही लोकल असून आम्हाला तिथं बंदी म्हणून तिथल्या लोकल लोकांनी दंगा केला आणि आता मात्र त्या कसिनोमध्ये लोकल लोकांना परमिशन दिली जाते. मित्रांनो, कित्येक लोक गोव्यातली सुद्धा आता त्या कसिनोमध्ये जातात आणि स्वतःला बर्बाद करून घेतात. मित्रांनो, स्वतःला बर्बाद करून घेण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे कॅसिनो.
गोव्यातले कॅसिनो, मी विनंती करतो मित्रांनो, कॅसिनोच्या नादाला लागू नका. ऑनलाईन कॅसिनो खेळणारी लोक सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा बंद करा. आणि ज्यांनी अनुभव आहे, ज्यांना अनुभव आहे ते सांगतीलच, मला तर खूप अनुभव आहे. मी विनंती करतो तुम्हाला की कॅसिनोच्या नादाला लागू नका मित्रांनो. जात असाल तर बंद करा. मी पाया पडून सांगतो तुम्हाला की कॅसिनोचा नाद सोडा. म्हणून गोव्यातल्या लोकांना एक बंदी घातली होती, ती बरं होती, पण या मूर्खांनी परत चालू करून घेतलंय. तर मित्रांनो, तुम्ही जाऊ नका अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.